नमस्कार मित्रांनो, आज आहे सोमवार. सोमवार म्हणजे शंकराचा वार. त्यासाठी आपण आलो आहोत अंबरनाथला. अंबरनाथ स्टेशनपासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर असलेलं हे प्राचीन आणि ऐतिहासिक मंदिर. या मंदिराला अमरेश्वर मंदिर असं देखील म्हटलं जातं. हा आहे मंदिराचा एंट्रन्स. इथे तुम्हाला भविष्य सांगणारे आणि काही काही गोष्टी विकणारे भेटू शकतात. इथे तुम्हाला शंख, रुद्राक्ष माळा, शंकराच्या मूर्त्या अशा देखील गोष्टी तुम्हाला विकताना भेटू शकतात.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनल एका ब्लॉगमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत अंबरनाथ येथील शिव मंदिराला भेट द्यायला. तर आज बघूया इथे ते काय गोष्टी आपण एक्सप्लोअर करतोय ते.
अमरेश्वर मंदिर हे खूप हजारो वर्ष जुनं मंदिर असं म्हटलं जातं. युनेस्को वर्ल्ड हेरिटेजचा या मंदिराला दर्जा मिळालेला आहे. पांडवांनी बांधलेलं मंदिर असं देखील याला संबोधलं जातं. म्हणजेच पांडव जेव्हा इकडे आले होते तेव्हा एकाच रात्रीत एका दगडात बांधलेलं असं मंदिर याला म्हटलं जातं. या मंदिराचं मुख्य शिवलिंग त्रिमस्तकी आहे. मंदिरात एकूण 3 मुख्य मंडप आहेत. मुख्य शिवलिंगाकडे जाण्यासाठी 9 जिने उतरून जावे लागते. पण मंदिरात मिळालेल्या एका शिलालेखानुसार हे मंदिर राजा मांबणी याने देखील बनवलं असं देखील म्हटलं जातं. आता तुम्ही बघू शकता, ही आहे ब्रह्मदेवाची मूर्ती. खूप सुंदर आणि सुबक अशी मूर्ती आहे. आणि ही आहे मा पार्वती देवीची मूर्ती. ही देखील खूप सुबक आणि सुंदर अशी आहे.
कसं आहे? हा 100चा आहे का? ठीक आहे, हा घेतो. तर इथे आपण घेतोय देवासाठी फुलं. तर आपण आपली फुलं घेतलेली आहेत. तर आपण चाललोय मंदिराकडे.
जर तुम्ही या मंदिराला भेट देण्यासाठी सोमवारचा प्लॅन करत असाल तर नक्कीच तुम्हाला अशा गर्दीला सामोरे जावे लागेल.
ते गणपती बाप्पाची देखील मूर्ती आहे. शिवलिंग सुद्धा आहे इकडे.
या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हा जो हिरव्या पाण्याचा कुंड तुम्ही पाहत आहात ना, त्याच्या खाली एक रस्ता आहे. तो रस्ता पंचवटीपर्यंत जातो असं म्हटलं जातं. खूप सुंदर आणि मन प्रसन्न करणारं असं हे आहे शिव मंदिर. या मंदिराच्या बाहेरील बाजूच्या पिलर्सवर देखील खूप सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे. खूप कोरीव काम केलेलं आहे. खूप सुबक असं आहे. आणि आता आपण आत चाललेलो आहोत. आता हे आहेत आपले नंदी महाराज. नंदी महाराजांची देखील आता आपण पूजा करत आहोत.
आता हा आहे आपला मंदिराचा मुख्य दरवाजा. आता आपण आत जाणार आहोत. आत आपल्याला शूटिंगची परवानगी नाही, तरी आपण थोडंसं फुटेज आपण शूट केलेलं आहे, जे की तुम्ही बघू शकता. आता आपण बाहेरच्या गोष्टी पाहूया. मंदिराच्या बाहेरील बाजूस अजून एक मंदिर आहे, ते म्हणजे देवीचं मंदिर. तर आपण आता ते एक्सप्लोर करणार आहोत की तिकडे काय काय गोष्टी आपल्याला बघायला भेटतात ते. तर सुरुवातीला आपल्याला इकडे आपण बघू शकता, इथे आपल्याला फुल आणि हार विक्रेते दिसत आहेत. थोडंसं आता आपण अजून पुढे जाऊया. इकडे एक छोटंसं मंदिर आहे, ते मंदिर देखील बघूया. या मंदिराच्या इकडे एका बाजूला देवीची मूर्ती आहे आणि एका बाजूला श्री शंकराची मूर्ती आहे. आता आपण पुढच्या साईडला जातोय. इकडे देखील आपल्या हनुमान देवाची मूर्ती आहे. या साईडला बघू शकता आता इथे नागदेवताची एक मूर्ती आहे, इथे गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि शंकराची मूर्ती आहे आणि छोटे छोटे नंदी आहेत इकडे. तर आता आपण पुढच्या साईडला जातोय. इथे देखील एक मंदिर आहे, थोडंसं मोठं मंदिर आहे. तर तिकडे आता जाऊया आपण. इथे सगळ्यांनी कपडे बांधलेले आहेत. कोणाची जी मन्नत असते ती मन्नत पूर्ण होण्यासाठी इकडे ते बांधले जातात. इथे एक छोटीशी मूर्ती आहे. आता आपण चाललोय. या मंदिरात परवानगी नाही आहे शूटिंग करण्याची, तरी आपण थोडंसं फुटेज आपण व्हिडिओसाठी आपण घेत आहोत. तर हे देखील मंदिर खूप सुंदर असं आहे. आतल्या बाजूला देवीची मोठी अशी मूर्ती आहे.
तर चला मित्रांनो, करूया ब्लॉग एंड. I hope मला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनसुद्धा दाबा. आणि जर व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करा. Thank you, thank you so much, bye.